कर्करोग हा जगातील सर्वात प्राणघातक आजारांपैकी एक आहे. बदलती जीवनशैली, अयोग्य खाण्याच्या सवयी आणि ताणतणाव इत्यादी यासाठी जबाबदार आहेत. मात्र जर आपण वेळीच काही गोष्टींकडे लक्ष दिले आणि आपली जीवनशैली बदलली तर कर्करोगासारख्या आजारांचा धोका कमी होऊ शकतो. असे म्हटले जाते की लहान सवयी मोठ्या आजारांना रोखण्यास मदत करू शकतात. त्याचप्रमाणे कर्करोगासारख्या प्राणघातक आजारांपासून बचाव करण्यासाठी लहान सवयींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट डॉक्टर सौरभ सेठी यांनी कर्करोगाचा धोका कमी करणाऱ्या तीन शक्तिशाली पेयांबद्दल सांगितले आहेत. ते प्यायल्याने कर्करोगाचा धोका कमी होतोच, पण अनेक आजारांपासूनही बचाव होतो. गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट डॉक्टर सौरभ सेठी यांच्या मते, जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात काही नैसर्गिक पेये समाविष्ट केली तर त्यामुळे हे तुमच्या शरीरात असलेल्या कर्करोगाच्या पेशींची वाढ थांबवू शकतात आणि रोगप्रतिकारशक्ती इतकी मजबूत करू शकतात की कर्करोग कधीही तुमच्या जवळ येत नाही. हे पेय केवळ अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध नसून शरीराला डिटॉक्सिफाय करून मुक्त रॅडिकल्सचे परिणाम कमी करतात. ही तीन पेय महिन्यातून एकदा प्या. लिंबासह ग्रीन टी. कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी ग्रीन टी खूप फायदेशीर ठरू शकतो. ग्रीन टीमध्ये आढळणारे EGCG हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडेंट्स आहेत. जे शरीरात कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करते. जेव्हा ग्रीन टी लिंबामध्ये मिसळून प्यायले जाते तेव्हा शरीरात त्यांच्या अँटीऑक्सिडंट्सचे शोषण 6 पट वाढते. जर तुम्ही हे पेय तुमच्या आयुष्याचा नियमित भाग बनवले तर कर्करोगाचा धोका पूर्णपणे दूर होऊ शकतो. Green smoothie. Green smoothie प्रथिने प्रदान करते, एक आवश्यक पोषक तत्व जे कर्करोगाच्या तरुण रुग्णांना उपचारानंतर बरे होण्यास मदत करते. ग्रीन स्मूदी हे व्हिटॅमिन सीचे चांगले स्रोत आहे, जे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करतात. ग्रीन स्मूदी तयार करण्यासाठी पालकसारख्या हिरव्या पालेभाज्या, काकडी, त्यात थोडे आले मिसळले हळदीचे दूध.
हळदीमध्ये कर्क्युमिन असते, ज्यामुळे जळजळ कमी होते. यासोबतच हळदीमध्ये कर्करोगविरोधी गुणधर्म देखील मुबलक प्रमाणात असतात. कर्करोगाच्या रुग्णांसाठी हळदीचे दूध खूप फायदेशीर मानले जाते. एका भांड्यात दूध, हळद आणि काळी मिरी पावडर एकत्र करा. मध्यम आचेवर मंद उकळी आणा. उकळी आली की गॅस बंद करा. गॅसवरून काढा आणि प्या. हळद ही एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी वनस्पती आहे, जी कर्करोगावर उपचार करण्यास मदत करू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.